तर आत्ता वाजले आहेत 5 आणि बाहेरचं वातावरणही मस्त झालं आहे, तेही दाखवतो. इथं आपला एक व्हिडिओ डाउनलोडिंगला लावला आहे आणि हा होईपर्यंत आपण जाऊन येऊ. बघा बघा, मस्त झालं आहे वातावरण, थोडंसं हवा आहे आणि आज काय पावसाची शक्यता नाही, त्यामुळं आपण वॉकिंगला जाऊ शकतो. चलो शूज घालू आणि निघू. चलो ऑल सेट, शूज घातले आणि चलो हेडफोन घेतलेत, मस्त गाणी ऐकत आपण वॉक करूया. कसं झालंय वातावरण, जबरदस्त झालंय का नाही? पावसाळा यंदा लवकर चालू होतोय बहुतेक यावेळी. खतरनाक झालंय, खतरनाक. ढग यायला चालू झाले, ढगातून सूर्यकिरण अशी बाहेर यायला लागलेत. सूर्य दडलाय ढगात आणि ह्या झाडांनी सगळ्या पानगळती झालेली. आता पावसाळ्यात बघू आपण, सगळे हिरवीगार होत आहेत आणि ह्याला फुलं आली ते बघा, मस्त फुलं आलीत, भगवी भगवी फुलं आलीत. इथं निळे फुलं आहेत, इथं निळी आणि ह्याला भगवी भगवी फुलं आलीत. भारी दिसते, भारी रोड आहे, वॉकिंगसाठी मस्त आहे हा रस्ता. आणि ही जी बंद पडली आता. त्या तिथं आहे ना मेंढर राख्यांची पालं पडलेली आहेत इथं अशी. आणि ह्या रस्त्याने आपण वॉक करतोय. एका एकाकडे जवळपास नाही म्हटलं तर 101 मेंढर असतील, 100 100.
किती?
आणि साधारण 15,000 रुपये ॲव्हरेज, 15,000 रुपये एका मेंढराची कॉस्ट आहे.
100.
तर जवळपास बघा ना,
15 लाख रुपये होत आहेत जवळपास, 15 लाख 100 मेंढरांचे.
हे बघा पाल, हा तिकडे एक मस्त झाड आहे.
जाऊया आपण त्याचा फोटो काढायला. एवढी जबरदस्त फुलं लागली, सगळी फुलं आहे ती, एक सुद्धा पान नाही झाडाला. <laughs> काय विशेष आहे बघा, सगळी फुलं आहे ती. भारी आहे का नाही? <laughs> ही गंमत आहे वॉकिंगला यायची, फिरायला यायची. चलो आगे जाते हैं. ह्या अशा कंपन्या जर बंद पडल्या ना तर कधी कधी वाटतं म्हणजे <laughs> आपण जे कंपनीत काम करतो, आता मी कंपनीत काम करतो, तर बंद पडल्यानंतर काय होऊ शकतं, खूप खतरनाक सिच्युएशन होऊ शकते. चला इथं जरा बसू, आराम करू आणि थोडंसं डिस्कस करू की ह्या कंपन्या बंद पडल्यानंतर काय काय होऊ शकतं. तर मित्रांनो, जे इंडस्ट्रीमध्ये MIDCमध्ये काम करतायत तर त्यांना जर अशा कंपन्या बंद पडल्या, आणि कधी ना कधी होतच ते, म्हणजे जर त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित नसेल किंवा काही त्यांच्याकडे इश्यू झाले, गव्हर्मेंटचे काही रूल्स चेंज झाले, काही बाकीचे फायनान्शियल इश्यू झाले, तर या गोष्टी होतात इंडस्ट्रीमध्ये. तर जे कोणी इंडस्ट्रीमध्ये काम करतायत मग त्यांनी सोर्स ऑफ इन्कम बघितले गेले पाहिजेत. आत्ता जे आपण डिस्कस केलं त्या ह्याचं मेंढरांचं, जवळपास एका एकाकडं आत्ता पालं 7 ते 8 पालं आहेत तिथं, 8 पालं आहेत आणि प्रत्येकाकडे एक 100 100 कमीत कमी, कमीत कमी 100 मेंढरं आहेत आणि जास्तीत जास्त कदाचित 150-200 असू शकते. कदाचित त्यांचं शिक्षण कमी असेल, पण सोर्स ऑफ इन्कम जे म्हटलं जातं ना, 100 इन्कम देणारे कंपन्या आहेत त्यांच्याकडं. म्हणजे कदाचित त्याचं उत्पन्न हे जे आहे तर ते कमी असेल, 10,000 15,000 त्याच्या साईजनुसार. पण बघा ना, ॲव्हरेज जर 15,000 20,000पर्यंत मेंढरांच्या किमती आहेत. ॲव्हरेज जर समजा 15,000 पकडलं आणि 100 त्यांच्याकडं सोर्स आहेत किंवा 100 मेंढरं आहेत, तर जवळपास 15 लाखाचं इन्कम आहे त्यांचं ऑन the spot. नुकसान वगैरेही होतं, असं नाही की नुकसान होत नाही. पण या बघा, हे कुत्रे बघतायत आपल्याकडे, अरे ह्यांचं काय चाललं आहे, इथे येऊन उभं राहिलेत, हे असं का बडबडायला लागलं म्हणत असतील, <laughs> माझ्याकडे बघत बसलेत. तर तर आपण हे डिस्कस करतो आहे की होऊ शकतं असं. त्यामुळं मी कधी कधी असा विचार करतो ना, छत्रपती शिवाजी महाराज दर त्या दसऱ्याला एक नवीन मोहीम काढायची, कदाचित त्याचाही उद्देश तोच असावा की ज्यावेळेस एका ठिकाणी किंवा त्या लिमिटेड ह्याच्यावरती अवलंबून न राहता भरपूर कुत्री गोळा झाली आहे. <laughs> तर लिमिटेड सोर्सवरती अवलंबून न राहता जास्तीत जास्त कसं काय आपल्याला हे करता येईल, वेगवेगळे प्रदेश त्या ह्याच्यानुसार वेगवेगळ्या प्रदेशात ते पादाक्रांत कसे करता येतील आणि स्वराज्याचं उत्पन्न कसं वाढवता येईल ह्याच्यावरती त्यांचा भर असावा आणि ते एक सोर्स ऑफ इन्कमच होतं. तसंच इंडस्ट्रीमध्ये काम करणारं, आणि कधी कधी काय होतं ना, जे हायर लेवलला काम करतायत ना तर त्यांना एवढा इश्यू नसतो, कारण त्यांचे कॉन्टॅक्ट्स असत आहेत, त्यांना लवकर लक्षात येतं की आपली कंपनी काहीतरी ह्याच्यामध्ये आहे. पण जे मिडल लेवलला आहेत किंवा लोअर लेवलला आहे त्यांना लवकर लक्षात येत नाही की कंपनीत काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि त्यामुळं मग त्यांना बाहेर पडायला वेळ होतो आणि हप्ते वगैरे चालू असत आहेत, घराचे म्हणा, गाडीचे म्हणा. तर अशा ह्या हप्त्यामुळं वगैरे ना खूप त्रास होतो घरच्यांना, त्याला स्वतःलाही होतो, त्या कामगारांना घरच्यांनाही त्रास होतो. तर अशा सिच्युएशनमध्ये साधारण एक सुरुवातीला 5-10 वर्ष काम करून आपण कसं काय सोर्स ऑफ इन्कम वाढवता येईल ह्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. मला आता ही जी कंपनी आहे, आता इथं मी बसलो आहे, तर इथली कंपनी ज्यावेळेस बंद झाली म्हणजे बऱ्याच लोकांना PF मिळाले नाही त्यांचे जे ग्रॅज्युटी PF हे जे आहेत, कारण बऱ्याच जणांना मी ओळखतो आणि ते सांगतायत अजूनही आम्हाला PF मिळाले नाही आहे. तर अशा गोष्टी होऊ नये म्हणून स्वतःचा इन्कम सोर्स काहीतरी चालू केला गेला पाहिजे. 2-3 ठिकाणावरून यावं, भले तो 1 रुपया 2 रुपये असतील. जुन्या काळात ज्या हे केलेलं असतं ना लोकांनी, म्हणजे म्हणी तयार केलेले आहेत की थेंबे थेंबे तळे साचे, तर ते तसंच हे आहे. बघा हे घरी चालले तर भेटायला आले, भेटायला <laughs> त्यांची पिल्लं भेटायला आले.
जवळ आलो आहे आता आपण मेंढरांच्या, आणि तो जो आहे त्याचा मालक, त्यालाही विचारूया की बाबा किती आहेत त्यांच्याकडे मेंढरं, म्हणजे आपल्यालाही लक्षात येईल. पण प्रत्येकाकडे माझ्या अंदाजे 100च्या वर आहेत.
ए किती आहेत मेंढर? काय रे किती आहेत? 100. हे बघा, हे दुसरा कळप आला आता. असे 8-9 पाला आहे तिथं आणि प्रत्येकाकडे 100 100. आता तो एक कार्यकर्ता होता, तो तर म्हणत होता असतील म्हणला 100 101, म्हणजे त्यालाही माहिती नाही आहे. तर मित्रांनो, आता वॉकिंग करून आलो आपण आणि जसं मगाशी आपण बोलत होतो आणि तुम्ही बघितलं की ते मेंढरांचं ते शिकले नाही आहेत, पण त्यांचं व्यवहार ज्ञान खूप चांगलं आहे. आणि आपण जे म्हणजे कमी शिकतो ना, जास्त शिकलेल्यांचा कदाचित दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी जॉब मिळू शकतो, पण जे कमी शिकलेले आहेत, ज्यांचं स्किल कमी आहे, तर अशांनी 2-3 उद्योग, पूरक उद्योग जे म्हटलं जातं, तर ते चालू करायला पाहिजेत. कारण अशी सिच्युएशन जर आली तर फॅमिलीवरती खूप बर्डन येतं. फॅमिलीवरती ज्यावेळेस बर्डन येतं ते बर्डन आपोआप डायव्हर्ट हे त्या व्यक्तीवरती होतं. म्हणून मग हे आपण 8-10 वर्ष सर्व्हिस केल्यानंतर ह्या गोष्टी चालू करायला पाहिजेत आपण, आणि कुठंतरी 2-3 इन्कम चालू करण्यावरती भर दिला गेला पाहिजे. बरेच जे अर्थतज्ञ आहेत तर किंवा CA वगैरे जे आहेत तर ते हेच सांगतायत, जर तुम्ही फायनान्शियल मॅनेजमेंटकडे जाता तर त्यावेळेस त्यांच्याकडून हे सांगितलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर ती health आहे. कारण काय होतं ना, ज्यावेळेस हे होतं तुमचं अशा काही सिच्युएशन तयार होत आहेत इंडस्ट्रीमधल्या, ज्या काय म्हणतात त्याला, डाऊन याला जाते इंडस्ट्री आणि ग्रोथ थांबती, तर त्यावेळेस फ्रस्ट्रेट होतं माणूस आणि त्यावेळेस जर health नसेल तर आजारी पडण्याचे चान्सेस असतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त खर्च होतो. त्यामुळे health ही तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढं पैसा इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुमचं इन्कम सोर्स हे 3-4 ठिकाणावरून असतील तर बाकी तुम्हाला फ्रस्ट्रेशन येणार नाही. एक सोर्स जर बंद झाला तर दुसरा सोर्स हा चालू राहील तुमचा. तर विचार करूया आणि माझाही विचार तोच चालला आहे की आत्तापर्यंत जे झालं, ज्या चुका झाल्या, <laughs> कारण डिपेंड राहतो आपण एका सोर्स ऑफ इन्कमवरती आणि त्यामुळं बऱ्याच वेळा ह्या गोष्टी विनाकारण त्रासदायक ठरतात. तर बघूया आपण मिळून या गोष्टी अशा पुढेही आपण डिस्कस करूच की काय काय करता येईल, काय काय करावं लागेल. मी नवीनच आहे तुमच्याप्रमाणेच, जे व्हिडिओ बघतायत तर त्यांच्या प्रमाणेच मी नवीन आहे आणि आपण मिळून असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चलो, इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नंतरचे व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळेस येतील किंवा ज्यावेळेस आपण असंच काही गोष्टी डिस्कस करू तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल किंवा लगेच नोटिफिकेशन येईल. आणि तुमचेही काही सजेशन्स असतील, काय असतील तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून मलाही फायदा होईल. चलो, बाय बाय.